नमस्कार. गोपाळ स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी पुन्हा एकदा आता जिथे तो लहानपणी राहत होता, म्हणजेच दिग्रसकरांच्या वाड्यात राहायला आलेला असतो. आता तो जरी चित्र असं दाखवत असला की मी या आपल्या शकुंतला मावशीसाठी तिची ट्रीटमेंट करण्यासाठी राहायला आलोय, पण त्याच्या मनात मात्र वेगळं असतं. इंद्रायणीला त्रास द्यायचा, इंद्रायणीला जवळून पाहता यावं, तिच्याशी बोलता यावं आणि अधोक्षज आणि इंदू या दोघांमध्ये अंतर पाडावं, हाच त्याचा प्रमुख विचार असतो. वाड्यात राहायला आलेल्या गोपाळला पाहून व्यंकू महाराज खूपच खुश झालेले असतात, कारण त्यांचं स्वप्न आता जणू पूर्ण झालेलं असतं की मुलाने पुन्हा एकदा आपल्याबरोबर राहावं. पण त्यांच्या मुलाच्या मनात नेमकं काय चाललंय हे तरी अजून त्यांना कळालेलं नसतं. आणि अशातच आपण पाहतोय आता इंदू मात्र पूर्णपणे गोपाळला विसरून फक्त आणि फक्त आपला नवरा अधोक्षज याच्याकडेच फोकस करत असते. आणि याच गोष्टीचा आता या गोपाळला खूप त्रास होत असतो. गोपाळ स्वतःशी बोलत असतो, कितीही प्रयत्न कर त्या अधूबरोबर जमून घेण्याचा, पण मी तुला मात्र त्याची होऊन देणारच नाही, कारण तो बावळट डिझर्वच करत नाही तुझ्यासारखी बायको. माझ्यासारख्या नवऱ्याबरोबर तूच सूट करतेस असं स्वतःचं कॉलर धरत गोपाळ स्वतःशी बोलत असतो. आणि अशातच आता थेट कॉफी आणून थेट आता गोपाळ समोर करिश्माने ठेवलेली असते. त्यावेळेला करिश्माला गोपाळ म्हणत असतो, काय ग ए, कॉफी तू का आणलीस, इंद्रायणी कुठं आहे? त्यावर आता करिश्मा म्हणत असते, काय रे गोपाळ, त्या इंदूची प्रत्येक वेळेला चौकशी करतोस, तुझ्यासमोर मी आहे, कधी माझा विचार केलायस का? माझ्याशी कधी गोड बोललायस का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, का का बोलू मी तुझ्याशी गोड, काय संबंध आहे तुझा माझा? हे वाक्य ऐकल्यावर आता करिश्मा म्हणत असते, त्या इंदूपेक्षा तरी दिसायला मी छान आहे, मला माहिती आहे तुझ्या मनात फक्त आणि फक्त प्रत्येक वेळी त्या इंदूचा विचार येतो, कारण त्या इंदूने तुला फाट्यावर मारलंय. तुझं आणि तिचं एकमेकांवर प्रेम होतं ना? अरे पण तिने तर आता त्या अधोक्षशी लग्न केलं आहे, याचा अर्थ तुला समजून घेतलं पाहिजे की ती तुला आता काडी मात्र भाव देत नाही. अशा भाव न देणाऱ्या व्यक्तींना सोडून द्यायचं असतं आणि जो आपल्यावर जीव ओवाळून टाकतोय त्याचा विचार करायचा असतो. असं म्हणून जणू आता या करिश्माने गोपाळला आपल्याबद्दलच काहीतरी माहिती दिलेली असते की मीही तुझ्यावर जीवापाड प्रेम करते. त्यावर लगेचच गोपाळ म्हणत असतो, डोकं फिरलंय का तुझं? मी तुझ्यावर प्रेम करू? अरे काय आहे तुझ्यात असं? त्यावर लगेचच आता करिश्मा म्हणत असते, असं ना, मग मला सांग काय आहे काय त्या इंदूमध्ये की जेवढा तू तिच्या तेवढा प्रेमात वेडा आहेस आणि कोणाकडे लक्षही देत नाहीस. त्यावर मात्र आता गोपाळ म्हणत असतो, हे बघ, इंदूमध्ये जे काही आहे ना ते तुला कळणार नाही, पण इंदूमधला चस्का हा फक्त मीच चाखलेला आहे. हे वाक्य ऐकल्यावर करिश्मा म्हणत असते, तोंड सांभाळून बोल, वाड्यात जर इतर कोणी ऐकलं ना तर तुझं मुस्कट फोडतील. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून व्यंकू महाराज आलेले असतात. ते म्हणत असतात, काय बोलणं चाललंय बहीण भाऊमध्ये? त्यावर लगेचच आता करिश्मा म्हणत असते, बहीण भाऊ कोण कोणाचे बहीण भाऊ? मी गोपाळला भाऊ मानतच नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट गोपाळ म्हणत असतो, तू मानो या ना मानो, त्याने मला काही फरक पडत नाही. असं बोलून गोपाळ थेट तिथून बाहेर निघून जातो. आणि अशातच आता ती करिश्माही तिथून निघून जाते. व्यंकू महाराजांना नेमकं कळलेलं नसतं की या दोघांमध्ये काय वाजलंय. इकडे आपण पाहतोय आता रात्रीची वेळ असते. साधारण जेवण झाल्यानंतर सगळेच आपापल्या रूममध्ये असतात. त्यावेळेला आता अधोक्षज स्वतःशी बोलत असतो, इंद्रायणी किती वेळ लावते भांडी घासायला? एव्हाना भांडी घासून तिने आपल्या बेडरूममध्ये यायला हवं होतं. तिला वाटत नाही का तिचा नवरा तिची वाट बघत असेल? आणि अशातच आता भांडी घासणाऱ्या इंदूच्या जवळ गोपाळ आलेला असतो आणि तो म्हणत असतो, काय मग इंद्रायणी, कसा चाललाय तुझा संसार? हे वाक्य ऐकल्यावर मात्र इंद्रायणी आता गोपाळला काही उत्तर न देता जणू इग्नोरच करत असते. त्यावेळेला थेट आता गोपाळ म्हणत असतो, किती करणार आहेस तू मला इग्नोर? लक्षात ठेव, या वाड्यातच राहायला आलोय मी, मग जास्त इग्नोर करू शकत नाही. त्यावर लगेचच आता थेट इंद्रायणी म्हणत असते, मी तुला आता पहिल्यासारखी भाव देणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळ म्हणत असतो, पण तुझ्या लक्षात येतंय का, पहिलं प्रेम कोणच विसरत नाही. आपण कुठे कुठे फिरलो, तेही बाईकवर एकत्र. मला मागून घट्ट मिठी मारून फिरायचीस तू, आठवतंय का? मी तुला म्हणायचो, अगं हा काय विमानातला बेल्ट बांधलायस की काय? त्यावर लगेचच आता तू म्हणायचीस, हो हो, विमानात फिरण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहील. त्यापेक्षा तुला मागून घट्ट मिठी मारली तर असं वाटतं की आपण विमानातच बसलोय. हे वाक्य ऐकल्यावर आता इंद्रायणी म्हणत असते, तोंड सांभाळून बोल, माझं लग्न झालंय आणि आता मी थेट माझ्या सासरी आहे. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, असशील त्याने काय मला फरक पडत नाही, कारण तू माझी होतीस, माझी आहेस आणि माझीच राहणार आणि येत्या काळामध्ये तुला पुन्हा एकदा मी माझीच करणार. त्यावर लगेचच आपण पाहतोय अधोक्षजने आता इंद्रायणीला आवाज दिलेला असतो आणि लगेचच आता इंद्रायणी शेवटचं भांडं घासून थेट अधोक्षजच्या बेडरूममध्ये म्हणजे आज स्वतःच्या बेडरूममध्ये गेलेली असते. अधोक्षज म्हणत असतो, काय ग इंदू, तुला माझी काही काळजी आहे की नाही? केव्हापासून वाट बघतोय तुझी. त्यावर लगेचच आता इंद्रायणी म्हणत असते, अरे अधोक्षज, मी तर तुला जेवण केव्हाच वाढलं, तुझं जेवणही झालं, तुझ्या जेवणाचं ताटही घासलं, मग झोपायचं ना तू? त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, तुला तर चांगलंच माहिती आहे, जेव्हापासून आपलं लग्न झालंय तेव्हापासून मला एकेरी झोप लागतच नाही. तू मला माझ्या बाजूला हवीस, तुला माझ्या मिठीत घेतल्याशिवाय मला बरं वाटत नाही. हे वाक्य ऐकल्यावर इंद्रायणी म्हणत असते, वाव, काय रोमॅन्टिक आहेस तू. आणि अशातच आता या दोघांच्या बेडरूममध्ये वाकून पाहणाऱ्या गोपाळला असं वाटत असतं की आत्ताच्या आत्ता आत जावं आणि या अधोक्षजच्या सणसणीत कानाखाली द्यावी. या अधोक्षजला कुणी दिला अधिकार माझ्या इंद्रायणीला मिठीत घेऊन झोपायचा? आणि तेवढ्यात गोपाळ आता अधोक्षज आणि इंद्रायणी यांच्या बेडरूममध्ये झोकून लपून पाहत आहे आणि काहीतरी ऐकत आहे. हे लांबून आता व्यंकू महाराजांनी पाहिलेलं असतं आणि व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, हा गोपाळ काय करतोय नेमकं? हा डॉक्टर आहे ना, मग याला कळत नाही का एखादा नवरा बायकोच्या बेडरूममध्ये असं वाकून पाहायचं नसतं, ही त्यांची प्रायव्हसी आहे की नाही? त्यावर लगेचच आता मागून व्यंकू महाराजांनी गोपाळच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो आणि ते म्हणत असतात, ओ गोपाळराव, काय करताय तुम्ही? आणि लगेचच आता गोपाळ बाजूला होतो तर थेट व्यंकू महाराजांना आतलं दृश्य दिसतं की अधोक्षजने इंद्रायणीला मिठीत घेतलं आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काय चाललंय गोपाळ तुझं? हे अशा पद्धतीने बघणं खरंच चांगलं आहे का? नेमकं तुझ्या मनात काय आहे? त्यावर लगेचच आता हा जो गोपाळ असतो तो म्हणत असतो, माझ्या मनात काय आहे हे तुम्हाला सांगून खरंच तुम्ही त्यासाठी पुढाकार घेणार आहात का? आणि अशातच आता गोपाळ तिथून थेट बाहेर निघून जातो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या इंद्रायणीने गोपाळला नाकारून अधोक्षजबरोबर लग्न करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे का? का खरंच गोपाळबरोबरच इंद्रायणीचं लग्न व्हायला हवं होतं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.